संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाला पाचव्या दिवशी ही प्रचंड गर्दी जी आहे ती जमलेली आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण रस्ता जो आहे तो गरबा रसिकांनी या ठिकाणी भरलेला आहे. अनेक तरुण मंडळी नव्हे तर संपूर्ण ठाणेकर जे आहेत ते तरुण मंडळी या संकल्पाच्या नवरात्र उत्सवामध्ये सामील झालेले आहेत. आजचा पाचवा दिवस आहे. माझ्यासोबत आमदार रवींद्र फाटक या ठिकाणी आहेत. सर, पाचव्या दिवशी मैदान खच्च भरलेलं आहे, काय सांगाल एकंदरीत, कसा उत्साह आहे तुमचा देखील?
संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी एवढं गरबा रसिक आहे आणि लोक खरोखरच आनंद वाटतोय. एवढा गरबा रसिक या दिवसाची वाट बघत असतात आणि खुल्या फॉर्म असल्यामुळे सर्व सेलिब्रिटीच्या माध्यमातून इथे दहीहंडा खेळला जातो.
तर पुढील 4 दिवस जे आहेत ते अति महत्वाचे असणार आहेत. तर येत्या 4 दिवसामध्ये कोणकोणते राजकीय नेते असतील किंवा कलाकार येणार आहेत?
आता बघा, दर दिवशी सेलिब्रिटी येत असतात, हिंदी मराठी सगळेच असतात आणि उद्याचे पण उद्या दाखवले जातील. आपल्याला सगळे मित्र परिवार आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस पण येणार आहेत.
कॅमेरामॅन विनीत सह शुभम कोळी, lokshahi Marathi, Thane.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.